नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या शेतामध्ये. आपण शेतामध्ये आलो. आपण शेतामध्ये आज आपल्याला लावायचंय लावायचं हे बघा, हे आपल्याला लावायचे आता ऊसाला झटका मशीन आणि फवारा मारायचं, दोन्ही पण संगच करायचे. तर आपले टरबूज फिरबूज उगले जातात चांगल्या प्रकारे. हे बघा, हे बघा, हे आहेत आपले टरबूज उगायला लागले चांगल्या प्रकारे टरबूज. आणि इकडं लावलेले आपण झटका मशीन. इकडं आहे टरबूज, पलीकडं आहेत गहू ज्वारी आणि इकडं आहे ऊस आणि ह्यो आहे बाग. चला आता आपल्याला लावायचे आहेत झटका मशीनसाठी लाकडं आणि झटका मशीन लावायची ऊसाला डायरेक्ट ते पण. तर ह्यो आहे आपला ऊस आणि ह्या ऊसाला मारायचं आहे आपल्याला आता फवारा. फवारा मारायचा आहे. पिवळा पडायला लागला ऊस आणि थोडं थोडं गवत पण व्हायला लागलंय, त्याच्यामुळे आता ह्याला आपल्याला लावायचं फवारा. फवारा मारायचा कशामुळे आणि झटका मशीन पण लावायची. आणि हे बघा, ह्यो आहे आपला आंबा. आंबा कसा फुटलाय मस्तपैकी, मस्त फुटलाय आंबा. आणि हे आहे आपला ऊस ऊस. तर आता हे बघा, हे आणली पार आपण, हे आणले बांबू आणि आता करायचे सुरू. खूपसा खूपसी ठिश ठिश शेतामध्ये हे लावायचे बांबू. आपल्याला बांबू लावायचे आता मस्तपैकी. आता ह्याला लावायचे आपल्याला झटका मशीन, नाही तर मग डायरेक्ट डायरेक्ट करंट लावला तर. तर चलो सुरू करेंगे, सुरू कर. आमचे मोठे बंधू मारतात फवारा, फवारा मारतात ते आणि आपल्याला लावायचे तर झटका मशीन. ते मारतात फवारा, बघा फवारा मारतात ते मस्तपैकी. सध्या मारतात आपल्याला ते फवाऱ्यासाठी तणनाशक मारतात आणि तणनाशक मारल्यावर नंतर परत अजून एक फवारणी करायची, ती लावायची आपल्याला ट ह्याला ह्याच्यासाठी जे पिवळं पडायला लागले आपलं त्यासाठी ड्रिचिंग करायची. आणि परत ड्रिचिंग करायला आपल्याला हाताला लागेल टिबक. टिबक हातरल्यावर नंतर करायची ड्रिचिंग. ड्रिचिंगच्या आधी आपल्याला लावायची झटका मशीन किंवा डायरेक्ट करंट. सध्या डुकराचं नाहीत, पण यायच्या आधीच आपल्याला लावायचे झटका मशीन किंवा डायरेक्ट करंट. आता आपण सुरू करू झटका मशीन लावायला. हे आधी त्याच्या आधी आपण दाखवतो ऊस कसा आला कसा नाही. हे बघा आपला आहे ऊस. ह्यो हे ऊसाला जर काही जर अजून जर काही करायचं असेल तर आपल्याला सांगा नेमकं अजून काय बदल करायचा काय नाही. तर हे आहे आपला पूर्ण ऊस हे. आणि या ऊसाला आता जवळपास जाऊन महिना दोन महिने झाले असेल, जास्त झालं असेल किंवा मग आता ह्याला आपल्याला लावायचे झटका machine.
A few moments later.
हे बघा, हे लावलेत आपण लाकडं, असं वीस वीस पंचवीस पंचवीस फुटावर लावलेत लाकडं. आणि आता ते आपल्याला त्याला लावायचे तर इन्सुलेटर तार, परत परत अजून बाकी बाकी. हे बघा, इथं एक लावलेलं आहे, तिथं एक लावलं आहे.
म्हणजे जवळपास पंचवीस तीस पंचवीस पंधरा पंधरा पंचवीस तीस फुटावर जवळपास लावलेलं आहे. आणि मेन मेन म्हणजे राहिलेले अज आता ह्याला लावायचे अजून एकदा इन्सुलेटर आणि तार लावायची आणि परत द्यायचं मग करंट, नाही तर झटका मशीन. ते आहेत आपल्या शेतामध्ये आता झटका मशीनसाठी. हे बघा, हे लावले ते इन्सुलेटर. इन्सुलेटर लावायचे तर ना एका साईडची तार पण वाढलेली, डायरेक्ट आपण डायरेक्ट तार वरून टाकली, त्याच्यामुळं आपण इथं कॉर्नर फिरनर लावायचे ते एक, आणि इकडं लावले डायरेक्ट तार. हे बघा, हे असे लावावं लागते इन्सुलेटर आणि तार. असं गवत फिवत जमत नाही याला, जर गवत लागलं तर काम होऊन जातंय. फायनली पूर्ण लाकडं पिकडं लावायचं झालेलं आहे. तर आता लाकडं झाले लावायचे, अजून लावायचे याला इन्सुलेटर आणि तार अजून भरपूर राहिले, फक्त आता लाकडं लावायचे झाले आणि आता आपल्याला लावायचे अजून इन्सुलेटर आणि तार.